काही आहे का, नियम अटी काही आहे का? कोणी करतो, काही करतो, जो नुकसान करीत असेल त्याच्याकडून ती वसुली करेल. थोडक्यात बस झाली, बस हो तो महत्वाचा विषय हा बाजाराचा विषय.
आठवडी बाजार का? हं?
मागच्या आठवड्यात आम्ही इथं नव्हतो, व्यापारी काही वारंवार फोन करत होते. तो मार्ग व्यापाऱ्यांसोबत बसून त्याचा तोडगा काढावा. कोणी म्हणतं इकडून रस्ता बंद आहे, तिकडून रस्ता बंद आहे, कोणी म्हणतं इकडून माझ्या दुकानासमोर बसू नये. तर थोडंसं काय होतं, त्याला काही लोक, राजकारणी लोक आपल्या फायद्यासाठी वेगळी दिशा देण्याचा प्रयत्न करू राहिले. तर ते सुद्धा स्टॉप करा, त्याच्यावर सुद्धा काहीतरी मार्ग काढा आणि जनतेला कशी सुविधा देता येईल त्याच्यावर लक्ष द्या. आणि लवकरात लवकर तिसरा डी पी आर मंजूर करावा, कारण की भरपूर लोकांचे कामं पेंडिंग आहे. दोन लोक दोन डी पी आर आपण मंजूर केले, तिसरा डी पी आर सुद्धा मंजूर करावा. आणि महत्वाचा विषय आज रोजी एक गाजत आहे का खेळाडू खेळाडू जे आहे आपल्या तालुक्यातले किंवा शहरातले, त्याला क्रीडा संकुल गरजेचं आहे. आज गल्ल्यात असे काही राहिले नाही, गावात कुठेही आपली सार्वजनिक जागा तशी नाही किंवा ओपन स्पेस नाही, तर एक त्याचा सुद्धा एक पाठपुरावा करावा. आणि आज रोजी एक नवीन धंदा चालू आहे शहरात, प्लॉटिंग. प्लॉटिंग तर ठीक आहे, ओपन स्पेसचे काय कायदा आहे की नाही? कोणी त्रेचाळीस नंबर करतो, वाटप करतो, विकतो, ओपन स्पेस कुठे आहे, त्याची जागा कुठे आहे? ते आज रोजी पैसे कमवून राहिले, जनतेला सुविधा कुठे राहणार आहे? शासनाचं शासन काय करतो, मंजूर देतो किंवा काही करतो, तर त्याच्यावर सुद्धा हे करा. ओपन स्पेस राहिलं तर त्या ठिकाणी काही सामाजिक सुद्धा सामाजिक कार्यासाठी काही मंदिर असो, मस्जिद असो, काही असो, ते बांधता येईल. त्याबद्दल आता काही नाही. आता याच्यावर तुम्ही तुम्ही आता नवनिर्वाचित नगराध्यक्ष आहे, पवार साहेबांना आपल्या सर्व पत्रकार म्हणून शुभेच्छा देतो. आणि आपण जे काही जे प्रश्न उपस्थित झाले त्याच्यात आपण सर्व.